आदमापूरला देवदर्शनला जाताना कारला भीषण अपघात, एक ठार, सहा गंभीर. सांगोल्याहून आदमापूरला देवदर्शनासाठी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटला व कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडकली. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. ही घटना बुधवारी पहाटे तीनच्या सुमारास निढोरी कागल मार्गावरील पिंपळगाव बुद्रुक गावच्या हद्दीत घडली. या अपघातात राजेश शिवाजी शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला तर रामचंद्र अशोक शिंदे, मोहन यशवंत शिंदे, अर्जुन भाऊसाहेब शिंदे, नवनाथ विलास शिंदे, अक्षय महादेव चन्ने, अण्णासो सुखदेव शिंदे हे सहा जण राहणार वाकी घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर गंभीर जखमी झाले. याची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाकी घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील भाविक बुधवारी पहाटे आदमापूरला देवदर्शनासाठी येत होते. कागलहून निढोरीच्या दिशेनं जात असताना पिंपळगाव बुद्रुक इथं कार क्रमांक एम एच बारा एन पी चौऱ्याण्णव चोवीस या कारवरील चालकाचा ताबा सुटला. कार झाडाला धडकून पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की एकाचा जागीच मृत्यू झाला तर सहा जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी अण्णासो सुखदेव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक रामचंद्र शिंदे या चालकावर मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे करत आहेत.